नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण GROVISION ECOCARE private limited या कंपनीचं सॉईल ग्रो या नावाने पांढरी मुळी वाढण्यासाठी एक स्प्रे घेतला होता, प्रतिपंप दहा ग्रॅम. तर आपण एक झाड फॉर एक्झाम्पल एखादं झाड उकरून बघू की मुळी ॲक्च्युली वाढली का नाही, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि सर्व सत्य परिस्थिती मी आज तुमच्यासमोर एक सादर करत आहे. कुठलाही खोटं याच्यामध्ये काहीच नाही आहे. शेतकरी बांधवांनो बघा, आपण एखादं झाड उकरून बघू आपण रूट्स त्याच्या लांबल्यात का नाही. आणि ॲक्च्युली एक टीचभर, जास्तीत जास्त एक टीच एक ईदभर झाड आहे सध्याचं आपलं फक्त. तर बघू शकता तुम्ही. बघा शेतकरी मित्रांनो, एवढी जबरदस्त मुळी वाढलेली आहे, जेणेकरून एक ईत अंतर मुळींना जवळपास झाडाच्या बुडापासून एक ईत अंतरावरती जेवढं झाडाची हाईट आहे मित्रांनो, तेवढीच मुळीची सुद्धा खाली हाईट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा, तिला उपमुळ्या व्हाईट रूट्स सुद्धा एवढ्या जबरदस्त प्रमाणात मित्रांनो फुटलेले आहेत. बघा मित्रांनो, माझ्याकडून ती कट झाली आहे मधूनच.
इतका जबरदस्त असा GROVISION ECOCARE private limited या कंपनीचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला आज लाईव्ह बघायला मिळत आहे मित्रांनो. तर शेतकरी बांधवांना माझी अशी विनंती आहे की ओरिजिनल जैविक या प्रोडक्टचा वापर करून आपण जास्तीत जास्त रूट्स कशा वाढतील याचा विचार करावा. केमिकल बेस मार्केटमध्ये काहीही मित्रांनो तुम्हाला एक टॉनिक दिलं जातं, परंतु त्याचा आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात उपयोग होत नाही. Thank you.